सेलू तालुक्यात बेकायदेशीर दारू वाहतूक, पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात परिसरात बेकायदेशीर दारू विक्रेत्याविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई करत एक दारू विक्रेत्यास रंगेहात पकडले आहे. या कारवाईत देशी दारूच्या एकशे ब्याण्णव बॉटल व मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी बालकिसन पिराजी साळवे, राहणार देऊळगाव गात, सेलू यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे पाचच्या सुमारास सातोना ते आहेर बोरगाव जाणाऱ्या सार्वजनिक रस्त्यावर पश्चिमेस अंदाजे तीन किलोमीटर अंतरावर आरोपी बेकायदेशीररित्या दारू वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे, पोलीस अंमलदार घुगे, नरसिंग शेलाळे व पंकज आगाशे यांनी केली. माननीय पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशानुसार पुढील तपास पोलीस हवालदार जानकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन सेलू येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.